सांगोला तालुक्यामध्ये एक मोठी बातमी समोर आली आहे. महूद गावामध्ये पहाटेच्या सुमारास भीषण स्फोटाची घटना घडली असून त्यात एका तरुणाचा मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झालाय. हा स्फोट इतका भीषण होता की बिल्डिंग अक्षरशः उद्ध्वस्त झाली आहे. स्फोटाच्या आवाजाने सुमारे एक किलोमीटरचा परिसर हादरून गेला. दरम्यान व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हा नेमका कशाचा स्फोट आहे हे नेमकं समजू शकलं नाही. अतुल आत्माराम बाड, वय वर्ष सत्तावीस, राहणार विठ्ठलापूर, तालुका आटपाडी असं मृत्यू पावलेल्या तरुणाचं नाव आहे. दीपक विठोबा कुटे असं जखमीचं नाव आहे. कुटे याच्यावर पंढरपूरमधील खासगी रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. महूद येथील दिघंची रोडवरील एका बिल्डिंगमध्ये शुक्रवारी पहाटे अचानक मोठा स्फोट झाला. या स्फोटात बिल्डिंगचा एक मजला पूर्णपणे उद्ध्वस्त झाला. समोरील शटर सुमारे दोनशे पन्नास फूट अंतरावर जाऊन पडलं. दुर्घटनेची माहिती मिळाल्यावर सांगोला पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. जखमीला रुग्णालयात हलवले. हे दोघे बिल्डिंगमध्ये नेमकं काय करत होते, स्फोट कशामुळे झाला याचं नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नाही. हा घातपाताचा प्रकार असल्याचा संशय बाड यांच्या नातेवाईकांनी व्यक्त केलाय.